शिंदेंच्या बालेकिल्ल्यात भाजपकडून Ganesh Naik यांना बळ देण्यात आलंय. ठाणे आणि नवी मुंबईचे निवडणूक प्रभारी म्हणून Ganesh Naik यांची भाजपनं नियुक्ती केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर भाजपनं आज निवडणूक प्रभारी आणि निवडणूक प्रमुखांची यादी जाहीर केली. यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या प्रभारीपदी नितेश राणे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. साताऱ्यासाठी शिवेंद्रराजे भोसले, पुण्यासाठी मुरलीधर मोहोळ आणि नाशिकसाठी गिरीश महाजन यांची भाजपचे निवडणूक प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. याची माहिती ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊयात. तर भाजपचे निवडणूक प्रभारी ठरलेले आहेत सिंधुदुर्गची जबाबदारी नितेश राणे, पुणे ग्रामीण गणेश बिडकर, मुंबई Ashish Shelar, सोलापूरसाठी जयकुमार गोरे, छत्रपती संभाजीनगर अतुल सावे, नांदेडची जबाबदारी अशोक चव्हाण यांच्यावर सोपवण्यात आली आहे. निवडणूक प्रभारी म्हणून कोल्हापुरात धनंजय महाडिक, रायगडमध्ये प्रशांत ठाकूर, नाशिकमध्ये गिरीश महाजन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुणे मुरलीधर मोहोळ आणि बीडमध्ये Pankaja मुंडे.